अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार जी devendra bhuyarांचं वादग्रस्त वक्तव्य पाहायला मिळालेलं आहे. महिलांबाबत बोलताना भुयार यांची जीभ घसरलेली आहे. devendra bhuyar यांच्या वक्तव्यानं नवा वाद पेटण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे समर्थित आमदार devendra bhuyar यांनी महिलांसंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानंतर आता नव्या वादाला तोंड फुटलं आहे.
जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा.
एक वादग्रस्त विधान समोर आलेलं आहे. त्यांनी महिलांच्या सौंदर्यावरून टीका केलेली आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आश्चर्य वाटलं की ज्या ठिकाणी अजितदादाचा लाडक्या बहिणीचा कार्यक्रम होतो त्याच ठिकाणचे आमदार इतके अपशब्दांमध्ये महिलांकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे. महिला ही जननी आहे, त्यांना तुम्ही कॅटेगराईज करू शकत नाही. ती संसार चालवत असते, जिच्या हातात पाळण्याची दोरी ती सं जगाला उद्धारी असं आपण म्हणत असतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे हे शब्द आहेत. तुम्ही जिथं महिलांच्या मतांसाठी तुम्ही जीवाचं रान करून राहिले तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले, म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे. महिला काय उपभोगायचं साधन आहे का? अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात? तुमची मानसिकता इथे दर्शवते आहेत. अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही. आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार devendra bhuyarांचं वादग्रस्त वक्तव्य पाहायला मिळालेलं आहे. महिलांबाबत बोलताना भुयार यांची जीभ घसरलेली आहे. devendra bhuyar यांच्या या वक्तव्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. काँग्रेसच्या नेत्या yashomati thakur यांनी देखील devendra bhuyar यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर जोरदार टीका केलेली आहे. त्यांच्या वक्तव्याचा निषेध केलेला आहे.